जिल्ह्यातील गुन्हेगारीवर अंकुश आणण्यासाठी आणि सराईत गुन्हेगारांवर प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासाठी सांगली जिल्हा पोलीस दलाकडून विशेष आदान-प्रदान कार्यक्रम राबवण्यात आला. 8 जुलै 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली, मिरज, तासगाव, इस्लामपूर, विटा व जत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयांमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी, माहिती संकलन व मार्गदर्शन करण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, अंमली पदार्थ विक्री, शस्त्र बाळगणं, मालमत्तेचे गंभीर गुन्हे अशा प्रकरणातील आरोपींना बोलावून त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेण्यात आली. यामध्ये 240 आरोपी सहभागी झाले होते. उपविभागनिहाय आकडेवारी पुढीलप्रमाणे. उपविभागीय कार्यालय आरोपींची संख्या: सांगली 43, मिरज 28, इस्लामपूर 35, तासगाव 36, विटा 56, जत 42, एकूण 240. या आरोपींची इंट्रॉगेशन फॉर्मद्वारे माहिती घेऊन त्यांचे व्यवसाय, उपजीविकेचं साधन, मोबाईल नंबर, नातेवाईकांची माहिती, सध्याचं वास्तव्य इत्यादींचं अद्ययावत संकलन करण्यात आलं. त्यांना यापुढे गुन्हेगारी कृती न करण्याबाबत कडक शब्दात इशारा देण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना व डीबी पथकांना या आरोपींवर सातत्याने नजर ठेवण्याचे निर्देश दिले. ज्या आरोपींवर दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावर कलम 55, 56, 57 नुसार तडीपारी तसेच MPDA व मोका अंतर्गत कारवाईचे आदेशही देण्यात आले. या मोहिमेमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींवर कडक पाळत ठेवली जाणार आहे. यापुढेही अशाच मोहिमा राबवून जिल्ह्याला गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असंही सांगली पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलं.